अन्न पाणी नव्हतं खाल्लं, तशीच गेली होती सकाळी. चटणी करायची होती म्हणून गेले होते, सासूला दवाखाना करायचा म्हणून. चटणी करून आणलेली आहे ताजी ताजी. कशी ताजी चटणी लय मस्त लागते खायला. अन्न पाणी नव्हतं ना खाल्लं, जेवली नव्हती, भूक लागली आता. सासूबाईने बी केलं जेवण, माझंच राहिलं जेवण करायचं, म्हणलं करावं जेवण आता. चटणी करून आलो ना, काय खावं ते कळा नाही. वांग्याचं कालवण हाय, बेसन पोळी आहे, चपाती आहे, रुकी चपाती केलेली आहे. हो, आणि भजी पण आहेत आणलेलं. हो आव आले आले सासूबाई आलते भावा बहिणींनो.
मला माझ्या जीवालाच लागलं बाई, हिला ठेवते नाही.
नाही नाही
आम्ही कसं म्हणलं हिला भजी यायची म्हणलं कशाला बेसन पोळी खायची?
नाही, दार वडून जा. त्यांनी बी तेल चटणी खाल्ली, आमच्या सासूबाईनं पण तेल चटणी खाल्ली, आणली आणली लय भारी लागतं. तर काही भजी आणली होती, त्यांनी काय खाल्ली. मी आता माझं चाललं जेवण वाजलं ते किती दोन, घरी असल्यावर काही लवकर जेवण नाही माझं होत. मिरची मात्र भरपूर आणली. जेवण करा तुम्ही. तुमचं काय बेत आहे सांगा.
तिखट मिरची, लाल मिरचीची बेसन पोळी. काय सांगायचं, चटणी करायला गेलो तिथे बी लाईट दहा बारा जाते. एकच नंबर मसाला झाला. कालच गेली होती सासूबाई, तर त्यात विषय असा झाला, काल तर इरबळच लाईट नव्हती. लाईट बिल मात्र रिटर्न देते ती. गेल्या आठवड्याचंच लाईट बिल भरले चारशे नव्वद म्हणजे पाचशे रुपये. तर आज लाईट बिल घेऊन आले. आणि एवढी लाईट वापरले नाही वापरले तर युनिट कसं पडतं ते जास्त काय माहिती. काय सांगायचं आपल्याला, काय कळतं त्यातलं. नुसतं पैसा भरा, तिथं पैसा भरा, तिथं पैसा भरा, असं काम झालं. एक प्रकारे घरात खायला नसतं तर चालतं, तर लाईट बिल भरावं लागतं. दोन महिने जर लाईट बिल थकलं ना तर लाईट तोडते ती लगेच, असे करते. चटणीभर मिरची खाते मी, जरा झणझणीत खायला असल्या बरं वाटतं जरा. पण लई दिवसात तेल चटणी खाते बरं का मी, उन्हाळ्यातल्या बरं वाटतं. तर त्याला भाकरीचं तुकडं पाहिजे.
सासूबाईला आज नेलं ना गाडीवर, जशी माझी आई भीते ना तशी सासूबाई बी भीती आली. त्यांच्या म्हणे येते का नाही का मला गाडी चालवायला. त्यात मसाला ही मिरची ही भाजलेली तिथं पुढं अडकावली, लय भेट होते गाडीवर बसायला. म्हणलं की पाडचाल पाडशील मला, म्हणलं बसा नाही पाडत म्हणलं. जेव्हा गाडीवर नेलं तेव्हा त्यांना विश्वास बसला. काय सांगायचं त्यात बॅस त्यांना म्हणलं तर दवाखाना लय केलं त्यांना, नाही असं नाही, पण पुण्यापर्यंत दवाखाना केल्यात पण फरक नाही. अंगात खसखस होईल तीच म्हणते तिथं, मग खसखस कशी नाही ती हे कळायला काय मार्ग नाही. तिकडं आईच्या बी अंगात आगाग होती, तिकडे ह्यांच्या अंगात खसखस होती. त्याचा निद्राच व्हायला नेमकं काय भानगडायचं. बीपीची गोळी पण चालू आहे त्यांना. म्हणलं आज सलाईन तर लावून बघावं अंगात तेवढाच गारवा आहे. गेलो सरकारी दवाखान्यात लावायला, तसं तर खाजगी दवाखान्यातच लावायची होती बरं का सलाईन, खाजगी दवाखान्यातच लावायची होती. तर म्हणलं आधी सरकारात लावून बघावं की फरक किती पडतो ह्याच्यावर अवलंबून आहे ना. गेलो आम्ही, पण तिथं ऑपरेशन चालू आहे ते कुटुंब कुटुंबाचं जे ऑपरेशन असतं ना म्हणजे ते लेडीजचं मुलांसाठी, त्याचा आज कॅम्प होता, त्यामुळे दवाखान्यात काय घेतलंच नाही ते दुसरे पेशंट. परत आलो माघारी, म्हणलं उद्या बघावं. तर त्यांना म्हणलं त्याला म्हणलं खाजगी दवाखान्यात जाऊ आपण, लावू म्हणलं सलाईन. काय का त्याला म्हणलं पाच सहाशे रुपये लावू म्हणलं सलाईन. त्यात खाजगी दवाखान्यात लावला चांगले चार पाच इंजेक्शन सोडतात. पण काय आमच्या आत्याबाई म्हणल्या की आता जरा बरं आहे म्हणल्या मला, एवढं काय जन्मा नाही थंडी ताप म्हणजे अचानक कणकण येते या, म्हणलं एवढं काय मला जन्मा नाही, परत म्हणजे आपण येऊ. माझं ऐकलं नाही, मला घरी घेऊन आले, घरी घेऊन आले मला, असं झालं. मग असं काय काय होतं आता. भूक तर लय लागली होती मला, काय सांगायचं. आता चालू जेवण करते. वांग केलं तर डब्याला नवऱ्याला. आक वांग असलं तर लय भारी वाटतं खायला. चटणी लय झणझणीत झाली बाबा. कशी लाल गुंजाळ दिसते, कसली लाल दिसते हो. कोणा कोणाला आवडते चल चटणी खायला? मला तर लय आवडते, पण लय तिखट लागते. चटणी बरं अजून मिरच्या खाते मी. तुमचा काय बेत आहे सांगा मला. मला तर बेत आहे बघा.